नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक Dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील तेर या गावी कालेश्वर मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत. कालेश्वर मंदिराचा इतिहास सांगण्यासाठी हरिभक्त परायण दीपक महाराज आपल्या सोबत आहेत आणि हे पाठीमागे आपण पाहत असाल हे शिखर आहे आणि हे कालेश्वर मंदिर आहे. तर ह्या मंदिराचा आणि ह्या शिखराचा काय इतिहास आहे ते आपण महाराजांकडे जाणून घेऊया. महाराज नमस्कार.
नमस्कार.
आपण या मंदिराचा आणि या मंदिराच्या शिखराबद्दलचा थोडक्यात इतिहास आमच्या दर्शकांना सांगावा.
ज्या मंदिराच्या समोर आपण उभा आहोत हे मंदिर भगवान कालेश्वराचं मंदिर आहे. शिवालय आहे, शिव मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. या मंदिराची रचना जर आपण पाहिली तर ती दक्षिण द्रविडियन शैली आपणाला जाणवते. कार्बेलिंग पद्धतीनं त्याचा घुमट किंवा वरचं शिखर विकसित केलेलं आहे. ज्या ठिकाणाहून तो कळस, कळसापासून खालच्या बाजूला काही नक्षीकाम ते दक्षिण शैली, दक्षिण द्रविड शैलीचं आपणाला जाणवेल. दुसरा एक भाग मला आवर्जून सांगायचा आहे तो म्हणजे मंदिराच्या शिखरामध्ये कूट शिखर आहे. समोरच्या बाजूला एक धुनी किंवा यज्ञ भूमी असल्यासारखा एक छोटीशी जागा पूर्वेच्या बाजूला पूर्वाभिमुख अशी तुम्हाला दिसून येईल. दुसरा एक भाग, वरून खाली जे नक्षीकाम आपणाला दिसतंय, जिथं ती नक्षी थांबते त्या ठिकाणाहून पुढचा जर विचार केला तर त्या खालच्या भिंती या सरळ स्ट्रेट आहेत.
अच्छा,
पण आता मात्र समोर आपणाला ते त्याला एक वेगळं असं ती रचना दिसते.
प्लास्टर केलंय त्यामुळे तसं.
पण त्याचं मूळ जे कारण आहे ते हे की तेरणेच्या काठावर हे मंदिर आहे.
बरोबर
तेरणेचा प्रवाह अगदी मंदिराला चिकटून बाहेरून मंदिराच्या बाहेरच्या बाजूने जातो.
बरोबर.
अशा अवस्थेमध्ये हे मंदिर अत्यंत प्राचीन मंदिर असल्यामुळे त्याला एका विशिष्ट कालावधीनंतर काही विक्षेप निर्माण झाला असेल, छोट्याशा अडचणी तयार होऊ लागल्या असतील.
बरोबर.
मग मंदिराला ज्या भेगा किंवा असं काही झालं त्याकरिता म्हणून मंदिराच्या निर्मितीचा मूळ ढाचा जरी तसा असला तरी पुढच्या कालावधीमध्ये त्याला तीन बाजूला आधार भिंती उभा केल्या गेल्या. आमच्या बालपणी या आधार भिंतीला एक 3-1 इंचाच्या पायऱ्या एक डिझाईन म्हणून तयार केल्या गेलेल्या होत्या.
हो हो हो.
नंतर 93चा जो भूकंप झाला त्याच्यानंतर मंदिराची थोडीशी डागडुजी करण्यात आली. त्यावेळेला मात्र त्या पायऱ्याही बंद करून टाकल्या गेल्या.
बंद करून असं स्लोप काढला त्याचा पाण्यात,
अन्यथा मंदिराची मूळ रचना जिथून ते नक्षीकाम थांबतं तिथून खाली त्या भिंती अशा सरळ आहेत, बाजूला असलेल्या आधार भिंती नंतरच्या कालखंडात बांधलेल्या आहेत.
स्ट्रेट होत्या खाली.
मंदिराच्या मूळ रचनेचा विचार केल्यावर शिखराच्या बरोबर खालच्या बाजूला मंदिराचं गर्भगृह आहे. त्याच्या थोडस पुढच्या बाजूला आतमध्ये गेल्यानंतर चंद्रशिळा वगैरे दिसेल, तो कंठमंडप किंवा अंतराळ आहे.
हो आहे.
आणि त्याच्या पुढचा भगव्या गेरुआ आकाराचा तो जो दिसतो आहे रंग, ते म्हणजे त्याचा सभामंडप आहे.
कलर मधला
त्याच्या पुढचा सभामंडप मात्र नंतर निर्माण झालाय, पण मूळ मंदिराच्या रचनेमध्ये मात्र सभामंडप, कंठमंडप आणि गर्भगृह अशी याची रचना आहे.
तो नंतर निर्माण झालेला आहे. तर सरांनी मंदिराचा सुंदर इतिहास सांगितलेला आहे आणि आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये सांगितलाय आणि हा व्हिडिओ फुटेज सुद्धा त्याच अनुषंगाने आपण घेतलेला आहे. शिखर परत जे समोरचं जे मधलं काय म्हणालात आपण, कंडमंडप, अंतराळ किंवा कंठमंडप म्हणतात, आणि समोरचा जो आहे तो सभामंडप आहे.
कंठमंडप किंवा अंतराळ, सभामंडप.
म्हणजे तीन भागामध्ये हे मंदिर विभागलेलं आहे आणि ही माहिती आपल्याला आतापर्यंत नव्हती आणि महाराजांनी आपल्याला ही माहिती सांगितलेली आहे. तर या माहिती आपण पाहावी आणि इथं येऊन भेट द्यावी आणि इथं कालेश्वर मंदिर असेल, निळकंठेश्वर मंदिर असेल किंवा गोरोबा काकांचं मंदिर असेल, समाधी मंदिर असेल, या ठिकाणी भेट द्यावी. कालेश्वर मंदिरामध्ये आपण आता उभे आहोत आणि आदरणीय खरात सर, दीपक महाराज खरात सर माझ्यासोबत आहेत आणि त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपल्याला या कालेश्वर मंदिराचा इतिहास सांगावा. सर नमस्कार.
या वाहिनीच्या माध्यमातून श्री क्षेत्र तेरचा इतिहास पाहणाऱ्या सर्वांना माझाही नमस्कार आहे. आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असलेल्या एका ऐतिहासिक भूमीमध्ये आहात. ज्या मंदिरामध्ये आम्ही उभा आहोत हे भगवान कालेश्वराचं मंदिर आहे. तुम्हा सर्वांना सांगण्याला मला एक विशेष आनंद वाटतो मंडळी, महाराष्ट्रातल्या सगळ्यात प्राचीन शिवमंदिरांपैकी दोन शिवमंदिरं एकट्या तेरमध्ये आहेत. महाराष्ट्रातलं सगळ्यात प्राचीन शिवमंदिर इसवी सनाच्या 5व्या शतकातलं आहे, ते उत्तरेश्वर मंदिर, हेही तेरमध्ये आहे. आणि महाराष्ट्रातल्या सर्वात प्राचीन मंदिरांपैकी क्रमांक 2 वर असलेलं भगवान कालेश्वराचं जे मंदिर आहे तेही श्री क्षेत्र तेरमध्ये आहे. आम्ही आता उभा आहोत भगवान कालेश्वराच्या गर्भगृहामध्ये. भगवान कालेश्वराचं हे शिवलिंग आपल्या दृष्टीला पडतं आहे. चौकोनी आकार आहे. स्थानकाचा खाली एक मोठा पाषाण आहे, दुसरं शिवलिंगाची बाजू असलेला हा भाग आणि शाळुंका, अशा माध्यमातून हे शिवलिंग निर्माण केलं गेलेलं आहे. या मंदिराच्या इतिहासाबाबत बोलायचं झालं तर हे मंदिर इसवी सन 610चं आहे असं इतिहासाच्या अभ्यासकांचं म्हणणं आहे. काहींनी याला 6व्या शतकातलं मंदिर असल्याचं म्हटलं आहे आणि काहींनी इसवी सन 610 याचा अर्थ 7व्या शतकाचा पूर्वार्ध त्या कालखंडात हे मंदिर निर्माण केलं असं म्हटलं गेलं आहे. ज्ञानदेवांना नामदेवांना समकालीन असलेल्या संत गोरोबा काकांचं समाधी मंदिर याच शिवालयाच्या शेजारी आहे. ज्ञानदेवांच्या काळातील बहुतांशी सगळ्या संतांनी कुठंतरी शिवपीठ जिथे आहे त्या ठिकाणी समाधी घेतल्याचं चित्र आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. म्हणजे ज्या ठिकाणी ज्ञानदेवांनी समाधी घेतली तिथे सिद्धेश्वर आहे, निवृत्तीनाथांनी समाधी घेतली तिथं त्र्यंबकेश्वर आहे. असं सगळ्या संतांच्या बाबतीमध्ये सांगता येईल. अगदी जगमित्र नागा परळीला समाधी घेतली. विचार केल्यानंतर ही सगळी मंडळी वैष्णव पंथाची, पण जिथं समाधी घेतली त्या ठिकाणी मात्र शिव अधिष्ठान आहे हे त्यांनी पाहिलं आणि त्यानंतर समाधी घेतली. इथे सुद्धा भगवान कालेश्वराच्या शेजारी गोरोबा काकांनी समाधी घेतली. तर कदाचित हा विषय असा का झाला असेल तर तुम्हाला हा भाग मला सांगायला आवडेल. आमच्या देशामध्ये आणि आमच्या राज्यामध्ये सुद्धा ज्या वेळेला आपण प्राचीन कालखंड बघतो त्यावेळेला शैव परंपरा आणि वैष्णव परंपरा याच्यामध्ये खूप मोठा वाद राहिला आहे. शैव परंपरा म्हणजे भगवान शिवजीला मानणारे आणि वैष्णव परंपरा म्हणजे भगवान विष्णूला मानणारे. शैव आणि वैष्णव पंथ यांच्यामध्ये मतभेद खूप मोठे होते, उभा गंध आणि आडवा गंध. हे शैवपंथीय म्हणायचे आम्ही श्रेष्ठ आणि वैष्णवपंथीय म्हणायचे आम्ही श्रेष्ठ. पण महाराष्ट्रात किंवा आमच्या देशामध्ये संतांचं आगमन झालं किंवा संतांची परंपरा सुरू झाली त्याच्यानंतर त्यांनी संपूर्ण समाजाला मनात असलेला जो मनभेद आहे हा मनभेद बाजूला करा, अरे आपण सगळे एका प्रभूची लेकरं आहोत. शिव आणि विष्णू ही एकाच चेतनेची दोन नावं आहेत, परमात्मा एकच आहे, त्याची नावं आम्ही वेगवेगळी केली म्हणून तुम्ही वाद घालू नका. एका चेतनेला हाक मारण्याची ही दोन नावं आहेत केवळ, अन्यथा परमात्मा तोच, आपण एका प्रभूची लेकरं हे तत्वज्ञान जगासमोर मांडलं. मग हरिहरा नाही भेद, नका करू वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई, या अनुषंगानं त्यांनी समाजामध्ये हा विचार पेरण्याचा प्रयत्न केला आणि आयुष्यभर हरी आणि हर दोघे एकच आहेत, याच्यामध्ये भेद नाही, त्यामुळे तुम्ही भेद दृष्टीनं पाहू नका. हे तर ते आयुष्यभर सांगत गेलेच गेले, पण त्याबरोबर जेव्हा आपल्या अवतार कार्याचं समापन करायचं होतं, जेव्हा समाधी घ्यायची होती, त्यावेळेला हे विठ्ठल भक्त वैष्णव परंपरेचे असले तरी सुद्धा त्यांनी जिथं शिव अधिष्ठान आहे अशा ठिकाणी समाधी घेतली. याच परंपरेला अनुलक्षून संत गोरोबा काकांनी इथे भगवान कालेश्वराच्या शेजारी आपली समाधी घेतली. गोरोबा काकांच्या समाधी शेजारी असलेले हे भगवान कालेश्वर.
ओके,
या
काही प्रश्न असेल तरी.
या कालेश्वर मंदिराबद्दल आम्हाला इतिहास थोडासा सांगावा आणि हे कालेश्वर मूर्तीचं काही जर महात्म्य असेल वेगळं काही तर त्याबद्दल थोडंसं आम्हाला माहिती सांगा.
मला आणखी एक गोष्ट इथे आवर्जून नमूद करावीशी वाटते की ही मी उल्लेख केल्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या सगळ्यात प्राचीन शिवमंदिरांचा तेरशी ऋणानुबंध आहे. भगवान उत्तरेश्वर, भगवान कालेश्वर, भगवान सिद्धेश्वर. आणि योगायोगानं जी अत्यंत प्राचीन मंदिरं आहेत श्री क्षेत्र तेर मधली, जी शिवालय आहेत, त्या शिवालयामधील हे शिवलिंग चौकोनी आकारामध्येच आहे.
हा,
हा एक भाग. दुसरा आणखी एक भाग मला फार आनंदाने सांगावासा वाटतो. आपण संपूर्ण भारतामध्ये कुठेही गेलात तर शिवलिंगाची जलधार ही उत्तरेकडे मुख करूनच असते. जलधार म्हणजे शिवलिंगावरती पाणी, अभिषेकाचं जल आपण समर्पित केल्यानंतर ज्या बाजूने पाणी पाणी बाहेर निघतं तिला आपण जलधार म्हणतो.
बरोबर बरोबर
ही जलधार उत्तरेकडे मुख करूनच असते. पण तेरमध्ये मात्र चारही दिशांना मुख केलेली शिवलिंग आपणाला आढळून येतील. म्हणजे उदाहरणार्थ महाराष्ट्रातलं सगळ्यात प्राचीन मंदिर असलेलं त्रिविक्रम मंदिर हे इसवी सनाच्या चौथ्या शतकातलं मंदिर आहे. या मंदिराच्या समोर मेंढेश्वर महादेवाची स्थापना केलेली आहे. हा मेंढेश्वर महादेव पूर्वेकडे मुख करून आहे. भगवान कालेश्वराच्या आणि गोरोबा काकांच्या समाधी मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला नीलकंठेश्वराचं मंदिर आहे. हा नीलकंठेश्वर महादेव पश्चिमेकडे मुख करून आहे. तेरमध्ये दक्षिणेश्वराचं एक मंदिर असल्याचे उल्लेख अनेक ग्रंथांमध्ये आणि काही ऐतिहासिक पुस्तकांमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. याचं नावच दक्षिणेश्वर होतं. आता हे मंदिर पाहण्यासाठी नाही, पण दक्षिणेश्वर हा दक्षिणेकडे मुख करून होता असं म्हटलं जातं. आणि मग सिद्धेश्वर, कालेश्वर, बेलेश्वर, हराळेश्वर, ढवळेश्वर, गवळेश्वर, श्वरश्वर असं अनेकदा म्हणायला लागेल. इथं शिवमंदिरं अनेक आहेत, ही सगळी उत्तर दिशेला मुख करून. म्हणजे श्री क्षेत्र तेरमध्ये संपूर्ण भारतामध्ये कुठे नाही असा एक अपवाद आपल्याला बघायला मिळेल, ते म्हणजे चारही दिशांना मुख केलेली शिवलिंग या ठिकाणी दिसून येते. भगवान कालेश्वराच्या या मंदिराच्या विषयानं आणखी एक भाग म्हटला जातो. पाठीमागच्या एका कालावधीमध्ये मंदिरावर आक्रमण झालेली आहे.
बरोबर.
आक्रमण झाल्याचा एक पुरावा बाहेर आहे सुद्धा, तो म्हणजे बाहेर विरगळ शिल्प आहे. विरगळ शिल्प काय, तर बाहेरचं आक्रमण झाल्यानंतर कुणी ते मूर्तिभंजक किंवा मंदिराला फोडण्यासाठी आलेली जे विचित्र मनोवृत्तीची माणसं आहेत, या माणसांना या ठिकाणून विरोध करणारे भूमिपुत्र होते.
हा,
आपल्या मूर्तींना किंवा मंदिराला हे पाडणार आहेत किंवा तोडणार आहेत असं म्हटल्यावर इथले जे भूमिपुत्र त्यांच्या विरुद्ध लढले.
आणि लढताना जे धारातीर्थी पडले त्यांच्या स्मरणार्थ जे शिल्प सादर केलं जातं किंवा स्थापित केलं जातं त्याला वीरगळ असं म्हणतात. म्हणजे आज आपण आपल्या सैन्य दलामध्ये जो शहीद होतो त्याला जसं वीर चक्र, परमवीर चक्र प्रदान करतो, त्या पद्धतीनं मंदिराच्या रक्षणार्थ ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान केलं त्यांच्या स्मरणार्थ जे शिल्प मंदिराच्या ठिकाणी स्थापन केलेलं त्याला वीरगळ म्हणतात. बाहेर अशी काही शिल्प आहेत. याचा अर्थ मंदिरावरती आक्रमण झाल्याचा तो पुरावा आहे.
बरोबर.
असंही म्हटलं जातं, हे आख्यायिकेचा भाग आहे की ते मूर्तिभंजक आतमध्ये आले, शिवलिंगावरती एका पोलादी पहारेचा प्रहार केला, त्याच्यामुळे त्याचा एक असा त्याला भेग गेली असं म्हणूया.
हा हा भेट
पण ते ज्या वेळेला शिवलिंगावरती प्रहार केला त्यावेळेस आतून अगदी रक्तप्रवाह सुरू झाला आणि इथं काहीतरी वेगळं आहे, इथं एक वेगळी ऊर्जा आहे म्हणून ते घाबरून पळाले आणि मंदिर वाचलं.
निघून गेले.
अशी पण एक आख्यायिका या अनुषंगानं सांगितली जाते.
सर, आपण या शिवलिंगाबद्दल माहिती दिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
रामकृष्ण. शिव शिव शिव.